श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा भाग दिलेला आहे, श्रवण करूया. अति जीर्ण विस्तीर्ण ते रूप आहे, तेथे तर्क संपर्क तोही नसाहे. अति गूढ ते दृढ तत्काळ सोपे, दुजे विन जे खून स्वामी प्रताप. समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. परमात्मा आणि स्वरूप हे अत्यंत पुरातन व इतकं विशाल आहे की तेथे तर्क पोहोचू शकत नाही. आता विचार करा, अति जीर्ण विस्तीर्ण ते रूप आहे, तेथे तर्क संपर्क तोही नसाहे. आपल्या घरामध्ये आपले आई वडील असतात, भाऊ बहीण असतात की नाही? नक्कीच. आपल्याला त्यांच्याशी बोलायचं आहे, संपर्क करायचा आहे. बघा, तेथे तर्क संपर्क तोही नसाय. आता आपल्याला बोलायचं आहे, घरामध्ये आई वडील आहेत, त्यांच्याशी बोलताना आपण फोनवर बोलू का? समोरच करू का फोन? नाही. समोरच्या व्यक्तीशी आपण बोलताना जी समोर व्यक्ती आहे त्यांच्याशी आपण बोलत असणार. परंतु आपल्या घरातील व्यक्ती जर कुठे बाहेर गेली असेल, एखाद्या गावी गेली असेल, एखाद्या कामानिमित्त बाहेर गेले असतील, तर त्यांच्याशी बोलताना आपण मोबाईलद्वारे फोन करू, बरोबर की ना? कॉल करू, मेसेज करू, त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न करू, बरोबर? मग समर्थांनी सांगितलेलं आहे की आपल्याला परमेश्वराच्या संपर्कात असायला हवं. मग आता संपर्क कसा जोडता येईल? आपल्याला सुद्धा परमेश्वराच्या चरणी असला पाहिजे ना. बघा, उत्तमाचा भाग दिलेला आहे. परमेश्वराच्या संपर्कात असणं म्हणजे काय? ज्या परमेश्वराचं आपण स्मरण करत असतो, ज्या परमेश्वराचा आपण जप, ज्या परमेश्वराची आपण उपासना करत असतो, त्या परमेश्वराचं संपूर्णपणे जी उपासना आहे, भक्ती आहे, त्या भक्तीमध्ये, त्या उपासनेमध्ये आपला देह असला पाहिजे. आपली जी इच्छा आहे ती परमेश्वराच्या चरणी कशी पोहोचेल?
की त्यानेच मला संपूर्णपणे हा देह प्राप्त करून दिलेला आहे, या पृथ्वी तलावर या देहाला पाठवलेला आहे. परंतु या देहाच्या इच्छा खूप आहे, मागणी खूप आहेत, पण पुरवठा कसा होईल असा आपल्याला प्रश्न पडतो. मग आपण देवाच्या चरणी काय करत असतो? निवेदन ठेवत असतो. आपण मंदिरामध्ये जात असतो, देवळामध्ये जात असतो, ज्या ज्या इच्छा आहेत, ज्या ज्या मागणी आहेत त्या आपण परमेश्वराच्या चरणी बघा निवेदन ठेवत असतो. तेथे तर्क संपर्क तोही नसाय. मग आपल्याला जे जे हवं ते आपण परमेश्वराच्या चरणी मांडल्यावर जी जी इच्छा आहे, जी जी मागणी आहे ती नक्कीच पूर्ण होत असते. त्यासाठी काय हवं तर संपूर्णपणे विश्वास असला पाहिजे. अतिजीर्ण विस्तीर्ण ते रूप आहे, कारण भाग दिलेला आहे ते इतकं विशाल आहे की तेथे तर्क संपर्क पोहोचू शकत नाही. या विश्वामध्ये जर आपण पाहायला गेलो आपल्या डोळ्यांनी संपूर्ण पृथ्वी दिसेल का हो? नाहीये. आपल्या भागामध्ये जर जेव्हा आपण उभे राहू तेव्हा आपण जिथे उभे आहोत तिथला परिसर आपल्याला पाहायला मिळेल. किती बिल्डिंग्स आहेत, किती डोंगर आहेत, बरोबर की नाही? आजूबाजूचा परिसर आपल्याला पाहायला मिळेल, परंतु संपूर्ण दिसेल का हो? नाहीये. म्हणजेच जर पाहायला गेलो अति गूढ ते दृढ तात्काळ सोपे, ते अत्यंत गूढ, गुप्त आणि स्थिर आहे. मग आपली इच्छा, आपली मागणी जेव्हा पूर्ण होते त्यावेळी आपल्याला खूप आनंद सुद्धा होत असतं आणि मन प्रसन्न होत असतं. मग आपल्याला लोक विचारायला येतात, अरे ह्या तुझ्या मागण्या कोणी पूर्ण केल्या? ज्याप्रमाणे आपल्याला सांगता यायला हवं, परंतु आपण काय करतो, बरोबर की नाही? मीपणा आणून देतो, हे सर्व माझ्यामुळे झालेलं आहे. परंतु अंतरी परमेश्वराचं स्मरण असायला हवं. अति गूढ ते दृढ तात्काळ सोपे, बरोबर की नाही? दुजे विन जे खून स्वामी प्रतापे. ज्याप्रमाणे जर पाहायला गेलो दुजे विन जे खून स्वामी प्रतापे का भाग दिलेला आहे बघा, प्रत्यक्षात त्याच्या ठिकाणी द्वैत आणि अद्वैत जर भाग पाहायला गेलो तर ही खून सद्गुरूच्या कृपेने समजली की तेथे तात्काळ सोपं आणि सुलभ बनतं.
आपल्याला कधी कधी असे प्रसंग येतात ना, असे कठीण अडचणी येतात, संकट उभी राहतात, ती आपल्याला सोडवता येत नाही. आपल्यावर संकट आलं, प्रसंग आलं की आपण नातेवाईकांना फोन करतो, आपल्या शेजारी पाजारी असणाऱ्या लोकांना संपर्क साधतो. ज्याप्रमाणे आपल्या घरातील बघा कुटुंबातील सदस्यांना आपण काय करत असतो तर संपर्क साधण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु आपल्या ज्या अडीअडचणी आहेत, संकट आहेत, ते सोडवणार कोण? परंतु जर प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, सोडवणारा श्री सद्गुरू साक्षात परब्रह्म आहे. कारण ज्याप्रमाणे अडीअडचणी आलेल्या आहेत, परंतु आपला देह त्या परमेश्वराच्या स्मरणात आहे. समर्थांनी उत्तमाची ओवी लिहून ठेवलेली आहे, ज्याचे हृदय श्री सद्गुरू स्मरण, त्यासी कैचे भयदारुण, काळ मृत्यू न बाधे जाणं, अपमृत्यू काय करी. मग आलेलं संकट सुद्धा तुझं टळून जाणार आहे. म्हणून समर्थांनी उत्तमाच्या श्लोकामध्ये भाग दिलेला आहे, अति जीर्ण विस्तीर्ण ते रूप आहे. मग विस्तीर्ण रूप आता या विश्वामध्ये किती टक्के पाणी आहे, किती टक्के जमीन आहे, आपण शिकलेलो आहोत, बरोबर की नाही? 71% आणि 29% आपण विचार सुद्धा केलेला आहे की संपूर्ण जरी पाहायला गेलो विश्व त्याचं आहे, चालवणारा सुद्धा विश्वाचा मालक आहे. परंतु आपल्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत त्या परमेश्वराच्या चरणी कशा पोहोचत असतील, आपला संपर्क त्याच्याशी कसा होत असेल, याचा कधी विचार केला का हो? आपण निवेदन इथून ठेवलेलं आहोत, बसल्या ठिकाणी निवेदन ठेवलेले आहेत आणि त्या इच्छा मागणी आपल्या पूर्ण होतात. हा संपर्क तरी कुठला आहे, असा कुठला कॉर्डलेस आहे, असे कुठली संपूर्णपणे लाईन आहे की जी जोडलेली आहे? ही जी जोडणी केलेली आहे, ज्याप्रमाणे ज्यावेळी आपण आईच्या गर्भामध्ये 9 महिने 9 दिवस 9 तास 9 मिनिट 9 सेकंद होतो ना, जी सोय सुविधा त्याने करून ठेवलेली होती ना, ती नाळ आपण प्रत्यक्षात परमेश्वराशी आणि आपली जोडली गेलेली आहे. ही खरी सद्गुरु कृपा आहे, म्हणून समजली गेली पाहिजे. अति जीर्ण विस्तीर्ण ते रूप आहे, तेथे तर्क संपर्क तोही नस आहे.
अतिगूढ ते दृढ तात्काळ सोपे, त्यावर दृढ विश्वास असला पाहिजे, निश्चय असला पाहिजे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, कोण? तर श्रीमंत योग. आपल्याला सुद्धा घडायचं आहे, घडवणारा आलेला आहे, परंतु आपण तिथे ठामपणे उभं राहिलं पाहिजे. दुजे विन जे खून स्वामी प्रताप. म्हणून सद्गुरूंच्याच कृपेने, परमेश्वराच्याच कृपेने आपल्याला समजलं ना की जे काही अवघड आहे, जे जे प्रश्न अवघड आहेत ते सर्व सोपे करून दिलेलं आहे. ही खरी सद्गुरु कृपा आहे. जय जय रघुवीर समर्थ.